नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे केसरीला, KSR global aquarium तिकडे घेऊन जाणार आहे. आणि तिकडे चांगल्या प्रकारे बनवलं गेलं आहे. सगळे मासे आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, ते तुम्हाला घेऊन जाणार आहे. आता आपल्याला ह्याच रस्त्याने जायचं आहे. पुढे 1.5 किलोमीटर रस्ता आहे, तिथूनच आपल्याला जायचं आहे. चला तर आता आपण जाऊया, तिकडेच भेटूया आपण. चला बाय. इकडून आलात तर तुम्ही सावंतवाडीवरून दाणोलीला यायचं आणि इकडून आलात तर आंबोलीवरून दाणोली, आणि दाणोलीला इथे आलात आणि तुमच्याजवळ जर गाडी नसेल तर तुम्ही इथे ऑटो पण भेटते, रिक्षा पण भेटते. आणि रिक्षावाला दाणोली ते केसरी तुम्हाला 100 रुपयामध्ये घेऊन जातो आणि पायलटने गेला तर 60 रुपये 70 रुपये घेतात. इथे लिहिलेलं आहे बघा, श्री स्वयंभू सावंत देवस्थान केसरी. ह्या दिशेने तुम्हाला जावं लागतं. मग इथे गेल्यानंतर तुम्हाला 1-1.5 किलोमीटर रस्ता आहे. 1.5 किलोमीटर रस्त्यावरती मग तुम्हाला तिथे ग्लोबल एक्वारियम तुम्हाला भेटेल. किलोमीटर आहे आणि हा जो राईट गेलेला आहे, हा जो राईटने जायचा ते पार्किंगवर. मित्रांनो आपण पोचलेलो आहोत इथे बघा. पहिला एंट्रन्स, जबरदस्त एंट्रन्स बनवलेला आहे बघा, सुंदर प्रकारे बनवलेला आहे बघा एंट्रन्स. आणि हे आमची सगळी मंडळी आहे, आम्ही सगळेजण एकत्र 10-15 जण आलेलो आहे. आणि इथे मस्त सेल्फी काढण्यासाठी बघा मस्त गाडी ठेवलेली आहे.
आमचा मोठा ड्रायव्हर.
हे बघ ड्रायव्हर आहे मोठा, हा ड्रायव्हर,
तोंड बंद कर.
आणि हे बसलेले आहेत पॅसेंजर. KSR global aquarium नाव आहे बघा. हा त्याचा गेट आहे. चला आता आपण आत जाऊया. इथून पेंटिंग, जबरदस्त पेंटिंग काढलेली आहे, सुंदर पेंटिंग काढलेली आहे, पेंटिंग केलेली आहे.
ट्रेनिंग केली इथे. पीछे फोटो आहे, पीछे फोटो.
ते कॅफे आहे, कॅन्टीन आहे इथे. तुम्हाला चाय पाणी नाश्ता वगैरे. ते तिकीट काउंटर आहे, इथे तिकीट काढायचं आहे. आता आपल्याला विचारूया तिकीट कसं कसं आहे ते, तुम्हाला सगळी डिटेल देणार आहे मी तुम्हाला. ते तिकीट 3 वर्षाखालील मुलांना हा फ्रीमध्ये आहे आणि 3 ते 15 वर्षांना 50 रुपये आणि 15 ते वरती मुलं आहेत त्यांना, म्हणजे माणसं आहेत त्यांना 100 रुपये फी आहे. एंट्रन्स जबरदस्त केला आहे. माशाच्या तोंडातून आतमध्ये प्रवेश करायचा आहे आपल्याला. चला चला, हा माशाच्या तोंडातून आता वॉटरफॉल चालू केलेला आहे
मोठा
आणि याच्यामध्ये फिश पण आहेत, मोठमोठे फिश आहेत आतमध्ये,
धावणार ना. ओ तो खेकडा कोण पकडणार?
मोठमोठे फिश आहेत बघा,
तो मोठा खेकडा कोण पकडणार? खेकडा तो
जबरदस्त फिश आहे मस्त.
तिथे कोण पोहोचणार?
ची पुंगनूर गाय म्हणून ही आंध्र प्रदेशातील आहे बघ.
ते
हे काळं बदकं आहे, ती बघ दिसली, हे बघ, हा मस्त आहे ना, काळे बदक आहेत बघ. बघितली बदक?
ओय, हे बघ, हे काजू पतंग.
हा रिअल आहेत, खरोखर आहेत ती.
इथे बघूया.
हो, तिथे गेट आहे, ते तिकीट दाखवून आतमध्ये जायचं.
आम्ही तिकीट दाखवू. तू एवढ्यात नको थांब.
हे ये ना पुढे अडीच.
ठीक आहे. एंट्रीलाच सुंदर असं बघ गोल्ड. हा मोठमोठे फिश टँक आहे तिथे बघा. हा मासा टेनिफॉईल बाय उलट्याच्या आसिंग मासा आहे बघा, सुंदर.
चला एका लाईनीत चला, लाईनीत लाईन मध्ये चला दोघं.
वाव, हा सिल्वर डॉलर आहे बघ, सिल्वर डॉलर. ह्याला काय बोलतात? सिल्वर डॉलर कुठे गेला? थांब दाखवतो. ते बघ, हा ते हे ह्याला सिल्वर डॉलर म्हणतात ह्याला. हा इथे एंजल फिश आहे, एंजल फिश, हे एंजल,
परत जा, परत जा, परत जा. खाणं पण जसं खाणं तसं. परत जा, परत जा, परत जा.
हे गौरमी फिश.
भरले.
हा रेनबो शार्क आहे, हा रेनबो शार्क आहे, सुंदर आहे रेनबो शार्क. आणि त्या माशांची इकडे माहिती दिलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता. Royal knife fish, royal knife fish आहे.
तुला सांगितलेलं ना मी, असे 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 सांगितलेलं ना.
मोठे मोठे मासे आहेत, जबरदस्त. भरपूर आहेत दाखवायला.
चप्पल कुठून असे एवढ्या मच्छी काय आहे ना?
बाहेरून आणले, बाहेरून आणले.
हा?
कसे मच्छी आहे ना, कसे कसे मच्छी आहे.
Tiger shovel nose catfish. Wow, हा मासा तर डेंजरच आहे.
खेकडे, कोळंबी सगळं.
हा जो मासा आहे तो खेकडे खातो, कोळंबी खातो, त्याचं खाद्य.
10 वर्षापेक्षा जास्त काळ जगू.
आणि हा 10 वर्षापेक्षा जास्त जगू शकतो हा मासा. हा 10 ते 16 वर्ष राहू शकतो हा. 10 ते 16 वर्ष बघा.
पप्पा तेव्हा तिथं चला.
आणि या माशाला जर शिकार करायची असेल तर तो सुगंध सोडतो आणि त्या माशाची काय करतो, शिकार करतो तो.
कसं सुंदर उलटी करतो.
हा मासा
हो.
फ्रेश वॉटर रॅट टेल आबा मासा.
शार्क.
आणि हा काय आहे?
काय हो याचं नाव?
आबा मासा, हा सगळ्यात लांब मासा आहे.
हा?
पप्पा
लांब मासा.
आबा मासा, आबा मासा.
अरे खूपच लांब आहे आणि किती खाऊ घालतं त्याला.
हा जो मासा असतो तो शिकारी असतो आणि तो मालक वगैरे कोणाला बघत नाही, मालकावर पण शिकार करू शकतो, हल्ला करू शकतो, असा हा मासा आहे. सॅडल बिचर फिश इकडे लपून बसलेला आहे बिचार, लपून बसला. जबरदस्त मासे ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. हे स्टिंग रे,
बिरी कसं आहे?
हे स्टिंग रेज आहे बघा.
वर मस्त आहे आता, हरियाळी कशी आहे आतमध्ये छोटे छोटे.
सी चाइल्ड फिश, सी चाइल्ड तुम्ही कधी बघितले नसणार एवढे मासे जबरदस्त ठेवलेले आहेत. जबरदस्त मासे आहेत, पैसे फिटण्यासारखं आहे बघा, पैसा वसूल. लॉरन्स बघ कसला मासा जबरदस्त.
डोसा मास. अरे ते डोकंच आहे, डोकं.
लॉरन्स डोका आलाय त्याला बघा, लॉरन्स मासा आहे.
म्हणजे ते हा सर्व फिश असतो का? अटॅक करतो का डोके?
छोटे छोटे फिश आहेत. हा हा पॅरोट फिश आहे, पॅरोट पॅरोट फिश आहे.
कुठे कुठे
म्हणजे खेकड्यासारखे त्याला डेंगे आहेत बघा, याला क्रेफिश बोलतात. चला आता आपण फर्स्ट फ्लोअरला, ते खाली झालं फर्स्ट फ्लोअरला म्हणजे समुद्राच्या मधोमध राहतात ते मासे दिलेले आहेत.
अरे एवढी घाई करू नको बाळा.
मासा आहे बघा, ट्रान्सपरंट आहे फक्त मधला काटा दिसतो त्याचा. व्हाईट ऑफ ॲक्वारियम
मासा कमी आणि मगर जास्त दिसते. मासा कमी आणि मगर जास्त.
सगळ्यात मोठं आहे.
ते चामडे बनवते झाड काय ना.
हे फेक, हे बघा हा वाला कसा आहे. काका काका रिअल आहे ते तो
होय हलतो.
हलतो तो.
होय डोळे बिळे फिरवतो. खरं आहे तो.
खरा.
मग त्याला अमेझॉन आहे तो ॲक्वारियम अमेझॉन.
काका हे उठ मरे.
आळशी बोलतोय बाबा.
नाही नाही. हा मस्त.
Fish gain rattle cash fish.
ए काका, ए तिथे जाऊया आणि परत रिटर्न इकडे येऊ.
Wow,
बाहेर नाही तर परत एंट्री नाही, परत तिकीट काढावे लागेल.
star fish. हा स्टार फिश आहे. Breast fish.
त्याच्यात मागे याच्या आतमध्ये जाऊन
हा बघ कसं करतोय. मॅच राहिला बघ, त्याला अजिबात वाटत नाही ना. पाठी उडी माझ्या हो येईल धरून राहिला. हा लायन फिश आहे बघ. वाव, हा लायन फिश. पेंटिंग मग सुंदर बनवलेलं आहे, शिंपल्याची बनवलेली आहे. मस्ती मारतो. सुंदर आहे बघा. आता एक्झिट, आम्ही बाहेर चाललोय. चला आता बाय बाय, चला बाय बाय. आणि आता गार्डन मध्ये आपण आता खेळायला जाऊ. 10 रुपये देऊन खाद्य घ्यायचं.
तू स्वतःच्या हाताने घेतलं?
हा दे त्यांना दे.
वेडी आहेस काय? आपण घेतलंय.
माशांना खाद्य
घ्यायचं नाही ते हे बघ घेतलं.
एकदम भारी आहे. आणि इथे रंगीबिरंगी मासे आहेत, तुम्हाला दाखवतो इथे. अरे छोटा बाबू आलाय, हुशार. आज भरपूर जण आहेत पारपुलेचे. बघ खाऊ घातलंय. अरे अरे खाद्य खायला बघ किती आले.
एकदम टाका घे सगळ्यांका भेटायचं.
त्यांका फुकटचा मिळाला का बघ, धावतात कसे बघ.
अरे नाही,
टाकलं
कुठे आहे? आम्हाला टाकले का? कुठे पडले बघू का नाही ते. ससं बघूया तुझ्या ससं ते बघू गेले ते.
सारखं परिसर आहे. पिजन बघ, वाव कलरफुल.
तिकडे लांब टाक विधी.
जा जा.
सगळ्या
हे लय काय रे?
आतमध्ये हाय.
Sparrow sparrow.
विधी पाय वर कर का मॉडेल.
पारपुलकरांनी मिळाली आहे आज सगळी पारपुलकरा दिलेली आहे. हो. झुलता फुल आहे, झुलता फुलावरती जाऊया आपण. झुलता फुल, हा झुलता फुल आहे, म्हणजे वर चढलात की एकदम हलायला होतं.
एक्साइटिंग नाही होत.
नाही एवढं. हा, एवढं काय
काच होई होती आणि उंच होय होता.
झुलता फुल,
ते भिजले पूर्ण बघ.
झुलता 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 झुलता. अरे बाबा, अरे नको मोठा कोंबडी, वेगळी कोंबडी आहे कसली, ब्रह्मा कोंबडी.
दोघांच्या मध्ये बघायचं असं, अशी सिच्युएशन आली काय.
ओके बाय. भरपूर मजा. ये बसून ये, हा बसून ये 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 ये, खाली ये, खाली ये, खाली खाली खाली.
घट्ट पकड.
अरे मी बोलते तर बस तर नाही बसत तर
दोन्ही खेकड्यामध्ये केवढा मोठा खेकडा पकडला बघ, बापरे. खेकडा केवढा मोठा फिश पकड, म्हणजे पिंजरे आहे हे बघा. हा रेड युवाना. अरे बे, तू पाठीमागून आला.
कुठे? अरे बाबा, इथं बघ.
लिटून इगुआना,
खूप आहे ना.
ग्रीन इगुआना.
राजा, हा बघ राजा.
एवढा मित्रांनो, कसा वाटला? एकदम भारी वाटला ना? 100 रुपये एकदम वसूल आहेत मित्रांनो. एक नंबर बनवलेला आहे. अजून काही एका वर्षानंतर आला तर याच्यापेक्षा अजून तुम्हाला पुरा हॉटेल वगैरे 5 स्टार बनणार आहे, स्विमिंग पूल बनणार आहे, 4-5 स्विमिंग पूल बनणार आहेत, भरपूर काही बनणार आहेत. आणि मेन म्हणजे मोठे छार काढणार आहे आणि सर्कल म्हणजे असा क्यूब बनवून आतमध्ये स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळं होणार आहे. तेव्हा काही वर्षांना, 2 वर्ष लागतील अजून, ते सगळं प्लॅनिंग चालू आहे. मोठा प्लांट आहे हा. तेव्हा मित्रांनो, नक्की या बघायला, खरोखरच एकदम जबरदस्त थीम आहे ही. मोठा प्रोजेक्ट आहे हा बनवलेला. चला, आमची गाडी आली, आम्ही चाललो घरी.
थंड ठेव, थंड ठेव.
कसा वाटला नक्की कळवा.
ए, थंड ठेव.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोबाईल आहे तिथे, थांब. थंड आहे.
चला, बाय.
इकडे.